श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे पापमोचनी एकादशी. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील पापमोचनी एकादशी तिथी ही 4 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार पापमोचनी एकादशी ही 5 एप्रिल रोजी साजरी होणार आहे. तर या दिवशी भगवान विष्णूसोबतच लक्ष्मीदेवीची सुद्धा विशेष पूजा केली जाते. पापमोचनी एकादशी दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला साजरी केली जाते. त्यानुसार 2024मध्ये 5 एप्रिल रोजी पापमोचनी एकादशी आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने माणसाची मागील जन्मातील सर्व पापे धुवून जातात अशी धार्मिक श्रद्धा आहे. सुख, सौभाग्य आणि त्याचबरोबर उत्पन्नातही वाढ होते. त्यामुळे पापमोचनी एकादशीला अत्यंत महत्त्व आहे. तर बघा, या दिवशी भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा केली असता भगवान विष्णू यांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर बघा, या पापमोचनी एकादशीला भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीचीही पूजा केल्याने आपल्याला माता लक्ष्मीचाही कृपाशीर्वाद आपल्यावर राहतो. तर बघा, या पापमोचनी एकादशीला आपण या पूजेचा मुहूर्त आणि पूजेची योग्य पद्धत आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही 4 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजून 14 मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 5 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 28 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार पापमोचनी एकादशी ही 5 एप्रिल रोजी होणार आहे. तर बघा, पापमोचनी एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे, भगवान विष्णू यांचे ध्यान करून दिवसाची सुरुवात करावी. त्यानंतर दैनंदिन आपली कामे झाल्यानंतर गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करून सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करावे आणि पिवळे कापड पसरवून देवाची मूर्ती स्थापन करावी. तर बघा, आपल्याला भगवान विष्णू यांची जर मूर्ती तुमच्याजवळ असेल तर मूर्ती ठेवावी, जर नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर तीच बाळकृष्णाची मूर्ती आपल्याला ठेवून पूजा करायची आहे. आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. पूजेच्या वेळी विष्णू चालिसा याचे पठण करावे आणि मंत्राचा जप करावा. शेवटी आरती करावी. तर बघा, अशा प्रकारे जर आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली तर नक्कीच भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो. त्याचबरोबर बघा, दिवसभर आपण उपवास ठेवायचा आहे आणि संध्याकाळी आरती करून आपल्याला पूजा उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा, या पापमोचनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी यांची जर पूजा केली तर नक्कीच आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. आणि जी कोणी व्यक्ती या पापमोचनी एकादशीचे व्रत करते त्या व्यक्तीचे सर्व पापांपासून मुक्तता होऊन त्याला वैकुंठाची प्राप्ती होते असे म्हटले जाते. म्हणूनच पापमोचनी एकादशीला हे अत्यंत महत्त्व आहे.
त्याचबरोबर बघा, सर्व एकादशीमधून पापमोचनी एकादशी ही अत्यंत प्रभावशाली एकादशी आहे. तर या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता महालक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तर बघा, या पापमोचनी एकादशीच्या दिवशी आपल्याला दिवसभरात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जमेल तितक्या वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणल्याने साक्षात भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर बघा, संध्याकाळी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, आपल्याला दिवे लागणीला संध्याकाळच्या वेळी आपल्याला तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. असा दिवा लावल्याने माता लक्ष्मीचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो आणि भगवान विष्णूही आपल्यावर प्रसन्न होतात. तर बघा, दिवे लागण झाल्यानंतर आपल्याला हात पाय धुवून स्वच्छ व्हायचे आहे आणि त्यानंतर देवासमोर बसून भगवान विष्णू यांच्यासमोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. हा तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरातील बरकत हे कायमची टिकून राहते. त्याचबरोबर बघा, भगवान विष्णू यांचा विष्णू चालिसा याचे पठण करावे किंवा विष्णू सहस्त्रनाम याचे सुद्धा आपल्याला पठण करायचे आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. कारण असे म्हटले जाते की ज्या घरात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरात कधीही दरिद्रता येत नाही. त्या घरावर साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद कायम राहतो आणि त्या घरात कायमची लक्ष्मी वास करते. म्हणूनच बघा, या पापमोचनी एकादशीला आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करायची आहे आणि पापमोचनी एकादशीचे व्रतसुद्धा आपल्याला करायचे आहे. कारण हे व्रत अत्यंत प्रभावशाली व्रत आहे. या दिवशी पापमोचनी एकादशीचे जे व्रत करतात ते त्यांची सर्व पापांपासून मुक्तता होऊन त्यांना वैकुंठाची प्राप्ती होते. आणि ज्या काही आपल्या हातून नकळत चुका घडलेल्या असतात त्या चुकांचे आपल्याला भगवान विष्णू यांच्यासमोर प्रायश्चित्त करायचे असते आणि त्यांना क्षमा याचना करून आपल्याला हे व्रत करायचे असते. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या पापमोचनी एकादशीच्या दिवशी जर व्रत केले तर नक्कीच भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतात त्यासुद्धा पूर्ण होतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.